आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं भाजपा सरकार कडून घाईगडबडीत आणि हुकुमशाही मार्गाने लाववनेटत असलेल्या स्पेशल इंटीग्रेटेड रिविजन सर प्रक्रियेचा विरोधात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सोनिया गांधी विरोधी पक्ष नेते राहुल गांधी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे खासदार प्रियंका गांधी खासदार प्रणीति शिंदे यांच्यासह इंडिया आघाडीतील सर्व प्रमुख नेते मकरद्वार संसद भवन येथे एकत्र आले आणि केंद्र सरकारवर तीव्र निशाणा साधत जोरदार आंदोलन केले यावेळी सर, सर पर चर्चा करो प्रधानमंत्री संसद में आओ, ताना शाही नहीं चलेगी अशा जोरजोरात घोषणाबाजी करण्यात आली विरोधकांनी आरोप केला की सर ही निवडणुकीत मत चोरी करण्याची यंत्रणा बंदी असून या प्रक्रियेच्या नावाखाली वंचित शोषित आणि गरीब घटकांची मते वगळली जात आहेत लोकशाहीला घातक ठरणाऱ्या या कार्यपद्धतीद्वारे निवडणुकीचा उघडपणे गैरवापर होत असल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे सरच्या माध्यमातून लोकशाहीचा विनाश केला जात आहे नागरिकांचे हक्क हिरावले जात आहेत ही हुकुमशाही आम्ही कधीही सहन करणार नाही लोकशाहीच्या रक्षणासाठी आमचा आवाज सतत उठत राहील असा ठाम संदेश इंडिया आघाडीने दिला संसद परिसरात झालेल्या या व्यापक आंदोलनाद्वारे इंडिया आघाडीने स्पष्ट केले ही सर प्रक्रिया तत्काळ थांबवून देशातील मतदारांचे हक्क अबाधित राहतील याची खात्री करण्यासाठी ते निर्णायक लढा देणार आहेत